तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे Tejas Ambre vlog. आता आलोय फेरी मारायला. आहे बघा, रिक्षामधून मस्त फेरी मारतोय. चला आता जाणार आहे थोड्या टायमाने काम होत्यात. आलोय मी मागच्या साईडला आमच्या एरियात अड्ड्यावर. आमचा गार्डन बघा, बॅक साईडचा गार्डन आणि तो आतमधला वेगळा वाला आहे. हे बघा, एकदम शांतता असते ह्या रोडला, असा विषय. सो चला, Swiggyची I D open करतोय. हे बघा आईच, थांबा तुम्हाला मी आमची सोसायटी दाखवतो बॅक साईडने, म्हणजे ज्या गार्डनच्या ह्या साईडने. हे बघा सोसायटी आमची घरकुल. झालंय कामोठ्यात किती दिवसांनी हेल्मेट घातलाय, फाईन पडले म्हणून आज हेल्मेट घालून. याच्यावर कॅमेरा आहे, थांबा आता दिसेल मध्ये. आता आलो तो कामोठ्यात परत निघालो. बघा आपली गाडी बघा, अशी डबल स्टँड लावायला लागते. चला आता निघतो. घाण पण बघा किती झाली, चालवतच नाही जास्त. कामोठ्यातला काय नव्हतं माहित. आता बघा चप्पा ना चप्पा माहित आहे. एरिया बघा कसा आहे कामोठ्यातला. सगळ्यात ऍक्सिडेंट होणारा ठिकाण बघा, थांबा दाखवतो. सगळ्यात जास्त ह्याच ठिकाणी होतात ऍक्सिडेंट. हा पूर्ण डायरेक्ट आली की गाडी खालीच जायला लागते. बघा तिथून एकदा गेलेली गाडी खाली. बघा चला, ती भेळ तयार करणार आहे काहीतरी नवीन. बघा सामान घ्यायला गेलेलो आता. चला लागलेली आहे आपल्याला. हेच किती दिवसांनी आज आले ऑर्डर मारायला, एका वर्षाने आलो असेल. मी पण मारायचो पहिला, झोमॅटोची I D होती, पण मी आता मित्रासोबत आलोय, एका मित्राची गाडी घेऊन. ऑटोपेक्षा Swiggyवर चांगली कमाई आहे. सो बघूया जर आपलं चालू करायचं झालं तर करू. दुसऱ्या ऑर्डरच्या शोधत आहे. हे बघा Swiggyची I D आपली ह्याची ह्याची. तर चला बघूया कुठली ऑर्डर लागते. तिसरी ऑर्डर चालू आहे, गेलाय ह्या स्टोअरला आणायला आता. बघूया आता किती वाजेपर्यंत मारतोय. <laughs> चला आला ऑर्डर घेऊन. आता बघूया कुठली ऑर्डर आहे. तिन्ही ऑर्डर जवळच्याच लागल्यात. तिसरी ऑर्डर आईस्क्रीम लागले, आईस्क्रीम. ओ टी पी विसरलेला, परत घ्यायला गेलाय. ऑर्डर लागलेली आहे भावाला, मेहनत करतोय आज, मेहनत. सो गाईज आता साडेसहा झाले, आता गेलाय ऑर्डर द्यायला प्रथमेश ह्या बिल्डिंगमध्ये. रात्रीची ऑर्डर मारायची मजा वेगळीच असते, काही टेन्शन नाही, काय नाही, ट्रॅफिक नाही. तर चला आता कंटिन्यू करतो. आता बघूया संध्याकाळच्या किती ऑर्डर मारतात. कंटिन्यू राहा माझ्यासोबत. सो गाईज आता थांबलेला आहे ऑर्डरच्या शोधात. हे बघा, अरे कुठे गेला? हे बघा Swiggyचा ॲप. आता बघू कुठल्या स्टोअरची लागते ऑर्डर. हे बघा आमचा एरिया बघा, मस्त आहे. तर चला गाईज, सकाळपासून आत्ता मोठी ऑर्डर लागली आम्हाला अठ्ठावन्न रुपयाची. आता दिसणार नाही, आता आलेलं आहे घ्यायला. चला ऑर्डरची वाट बघत बघा कसं थांबलाय.
आता गेला आतमध्ये. सो गाईज फायनली लागले ऑर्डर सेक्टर चाळीस. हे बघा बारा मिनिटं दाखवत आहेत. सो चला आता जाता लगेच. किती टाइम लागतो काय माहित. आता तिथून येताना परत आम्हाला ऑर्डर लागायला पाहिजे तरच फायदा आहे, नाही तर काय लॉसला जाऊ. वीस रुपये लॉस. त्याला सांगतोय ऑर्डर फोडायला पण फोडत नाही आहे. फोड खाऊ आपण, बरं ते ऑर्डर बिडर पैसे काय कमवता येत आहेत. आता जर मोठी ऑर्डर लागली ना आम्ही कॅन्सल करणार आहे. फक्त चांगली ऑर्डर लागायला पाहिजे.
नऊच्या आत लागली ना तर कॅन्सल करू.
फक्त मोठी ऑर्डर लागायची वाट बघतोय. एकदम पिझ्झा पिझ्झा चांगली ऑर्डर लागायला पाहिजे, फक्त मोठी लागायला पाहिजे. चला बघू, जर मोठी ऑर्डर लागली तर काहीतरी टाकायचं आणि खायची ऑर्डर.
टाकायचं.
आमची ऑर्डर द्यायला अजून सहा मिनिट बाकी आहे. हे बघा ऑर्डर मारायला लय मजा येते. मस्त गाडीवर फिरत फिरत ऑर्डर मारायचा. हा काम सगळ्यात चांगला आहे. काम करायचं असेल तर बिंदास येऊ शकतो Swiggy काम करायला. मस्त काम आहे. मी पण मारायचो पहिला, मी झोमॅटो मारायचो. Swiggyला इन्सेंटिव्ह चांगला आहे. तुमच्या जर मनात असेल मारायचा तर तुम्ही बिंदास मारायला फिरू पण शकता, फिरत फिरत काम करा. बस एवढाच. Tejas Ambre एवढंच सांगतो. तरी बोललो ट्रॅफिक कशी भेटली नाही आम्हाला. हे बघा चला आता थांबू इथे अर्धा तास. ट्रॅफिक कधी आताच आहे पहिल्यापासून.
ते समोसे खाल्लेस तू बारीक समोसे?
काय पंधरा मिनिटांनी आता ट्रॅफिक खालती होत आली, तरी पण हाय अजून एवढी. सो गाईज ऑर्डर कंप्लीट झाले, आता येईल दुसरी ऑर्डर. ह्या ऑर्डरचे भेटले एकसष्ट रुपये भेटले भाईला. तो भाई आज मजा करणार आहे, इन्सेंटिव्ह प्लस भेटणार आहे त्याला. चला आता बघूया अजून किती ऑर्डर लागतायत. गाईज थांबा, तुम्हाला आजचा इन्सेंटिव्ह दाखवतो. आज हे आहे ना क्रिसमस. हे बघा तिथे गेलो ऑफरमध्ये. हे बघा जर बारा ऑर्डर मारला तर सहाशे पंचवीस रुपये आणि तीस मारला तर एक हजार सहाशे पन्नास. काय वाईट आहे मला सांगा. आणि ह्याचे वेगळे आहेत, म्हणजे तो अर्निंग वेगळी आहे त्याची. हे बघा वन नाईन सिक्स त्याची अर्निंग आहे. पैसा तो है भाऊ, इन्कम आहे. आता ऑर्डरची वाट बघतोय बघा. हे काय आहे समोर स्टोर. आता बघा कुठली ऑर्डर लागते. बाई संध्याकाळची आता आमची चौथी ऑर्डर आहे बघा. आता घेऊन जायचं, आमच्या इकडेच घेऊन जायचे, म्हणजे मी आता त्याच्यातून जवळ आहे. नशीब रिटर्न ऑर्डर पडली, काय टेन्शन नाही. तर चला ऑर्डर द्यायला गेल्या तर ह्या टॉवरमध्ये. हे बघा आता येईल देऊन, त्याच्यानंतर बघू आता ऑर्डर कधी लागते. लगेच लागते आता संध्याकाळची ऑर्डर लगेच लागते, कारण की क्रिसमस आहे ना. तर चला आता गेलाय सहावी ऑर्डर आणायला. हे बघा ह्याच्यामध्ये चिकनची आहे. चला आता ती ऑर्डर घेऊन जाऊया. सो सातवी ऑर्डर घेऊन आलेला आहे फायनली. हे बघा आता चाललेलं आहे बघा, चार मिनिटं दाखवत आहेत. चला आता जाऊ द्यायला आणि मग नंतर चेक करतो इन्सेंटिव्ह किती भेटणार आहे. आता गेला ऑर्डर घेऊन ह्या टॉवरमध्ये. हे बघा अशा काय झालं, हा परत आला दुसरा गेट आहे ना. काही ती ऑर्डर लगेच देऊन आला ना की तेव्हाच लगेच दुसरी ऑर्डर पडली. हे बघा. तर चला आता ही कुठे द्यायची आहे आता बघू, पिकअप केलं समजेल नंतरला. तर चला बघा ऑर्डर घ्यायला गेलाय.
डब्बा गरम रेस्टॉरंटचं नाव. काय इन्सेंटिव्ह कंप्लीट व्हायला बघता आता एक ऑर्डर राहिले. अकरा ऑर्डर झालेली आहे. एक कंप्लीट झाले की भेटणार आहेत साडेसहाशे रुपीज इन्सेंटिव्ह आहे. चला आता जाऊया. हे बघा इन्सेंटिव्ह. पण तेवढ्या ऑर्डर बारा कंप्लीट करायचे आहेत. आता बारा कंप्लीट झाल्यावर जाऊया. लास्ट ऑर्डर, त्याच्यानंतर मारायचे परत कॅन्सल. बस आजच्या पुरते एवढंच. परत ट्रॅफिक आली. अशा परिस्थितीतून ऑर्डर कंप्लीट करायला लागतात. बघा बघा ट्रॅफिक बघा. रेस्टॉरंटचं नाव दाखवतो तुम्हाला, थांबा. म्हणून तर फ्लॅश ऑफ ठेवले. हे बघा दादी का खजाना. तर चला आता ऑर्डर घ्यायला जातो. दादी का खजाना मधून ऑर्डर उचललेली आहे. हे बघा आता चाललेला आहे डिलिव्हरी करायला. बाजूलाच बिल्डिंग आहे. टॉवर मधले ऑर्डर लागलेला काय टेन्शन नसतो, म्हणजे बिल्डिंगचे ऑर्डर लागतात ना त्याला लय टेन्शन असतं. फक्त चला आता पण टॉवरचाच लागलाय. बिल्डिंगचे लागले की शोधत शोधत बसायला लागतो. टॉवरचा कसा एकच मजला डायरेक्ट लिफ्ट मधनं वरती डायरेक्ट. तर चला काही आजच्या दिवसातली लास्टची ऑर्डर लागलेली आहे. बघा हे बघा आता घेऊन जायचे, अजून अकरा मिनिटं दाखवत आहे. तर चला आता जातो. आता परत इथला येताना लागायला नको, नाही परत तुझी ऑर्डर कंप्लीट करायला लागेल. पण लागायला लागली.
ही ऑर्डर इकडची लागली.
हा इकडची लागली तर घ्यायची ऑर्डर. ऑर्डर द्यायला कुठल्या कुठल्या रोडनी शॉर्टकट मारायला लागतोय तो बघा. वाटतंय काय मुंबईला राहतो आम्ही. रोड बघा बघता कसे आहेत. आता पुढे गेले बघा एक पाईप लागेल. हा बघ आता दिसेल. हा बघा गावात. हा बघा पाईप.
हे डोका खाली कर.
अरे त्याला घालते हा सवय आपल्याला. आता आलेला हायवेला, आता आलेला. सो गाईज प्रथमेशला लागली भूक म्हणून तर आले मंचुरियन खायला. हे बघा. तर चला आता मंचुरियन खाऊन परत जेवायला जायचंय घरी. चला. हे बघा क्रिसमस सेलिब्रेशन करतायत. आजच्या ऑर्डर झालेल्या आहेत. आता मी पण चाललोय घरी. तर जरा जेवतो आणि मी परत जरा येतो बाहेरच्या साईडला बसायला. चला. सो गाईज मगाशी मी बोललेलो बाहेर जाणार आहे, पण माझ्यात काय ताकद नाही. आता मस्त झोपणार आहे मी. कंटाळा आलाय मला. बाहेर तर जायचं होतं, मोमोज खायला जाणार होतो. आता वाजले साडेबारा. बोललो जाऊ दे, कंटाळा आलाय. सो आजचा ब्लॉग इथेच संपवतोय मी. आजचा ब्लॉग एवढाच असेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगला. चला बाय.